नागपुरातील सुप्रसिद्ध श्री संती गणेशोत्सव आणि सांस्कृतिक मंडळातर्फे यंदा जगन्नाथपुरी इथल्या जगप्रसिद्ध भगवान जगन्नाथ मंदिराची भव्य प्रतिकृती साकारण्यात आली आहे. यंदा इथल्या गणेशोत्सवाचं 68वं वर्ष असून 10 दिवसात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री संती गणेशोत्सव आणि सांस्कृतिक मंडळाची स्थापना 1958 साली झाली. तेव्हापासून मंडळानं सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडण्याचा संकल्प केला. केवळ गणेशोत्सवच नाही तर मंडळातर्फे वर्षभर रामनवमी, गीतरामायण, दीपोत्सव, हनुमान जयंती, व्याख्यानमाला, संगीत कार्यक्रम, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करणं, रक्तदान शिबिरं असे अनेक उपक्रम राबवण्यात येतात. गेल्या काही वर्षात मंडळानं देशभरातील अनेक प्रसिद्ध मंदिरांच्या भव्य प्रतिकृती साकारून प्रचंड लोकप्रियता मिळवली आहे. मंडळानं संपूर्ण vidharbhaत आपली खास ओळख निर्माण केली आहे. दरवर्षी 4 लाखांहून अधिक भाविक इथल्या गणेशाच्या दर्शनासाठी आणि इथला देखावा बघण्यासाठी येत असतात. यावर्षीही जगन्नाथपुरी मंदिराची प्रतिकृती पाहण्यासाठी भाविकांमध्ये मोठा उत्साह आहे.
6 सप्टेंबरपर्यंत नागपुरामध्ये संतीमध्ये साक्षात जगन्नाथपुरीचं जे मंदिर आहे, जगन्नाथपुरीला जगन्नाथ भगवानचं, त्या जगन्नाथ भगवानच्या जगन्नाथ मंदिराची प्रतिकृती आम्ही नागपुरात साकारतो आहे. सगळ्या लोकांना, सगळ्या नागपूरकरांना या ठिकाणी आम्ही आपल्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं आणि गणपती बाप्पासोबत साक्षात जगन्नाथ भगवानचं दर्शन करावं.